तुम्हाला पण मुली बाळे असते, मुलं बाळा असतील, एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील, नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं हे नका करू.
धन्यवाद.
मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.
ते वकील असे म्हणतात की एखाद्या पतीनं एखाद्या पत्नीला चार फटके मारले म्हणजे ते काही छळवणूक होत नाही.
आता बघा, आपलं प्रसार माध्यम आहे, ही हास्यास्पद गोष्ट आहे, ही गोष्ट हास्यास्पद आहे. ते कायद्याचे तज्ज्ञ काय म्हणले असतील हे तो तुम्ही समजून घ्यावं की जर 4 फटके मारून, 4 थापडा मारून जर एखाद्याचं मयत होत असेल, मग हे तुम्ही ठरवावं, समाजाने ठरवावं की
म्हणजे 6 दिवस त्याला मारहाण होत होती आणि त्याला जर त्याचं ते म्हणत असेल की 4 थापडी, तर आता तुम्ही प्रसारमाध्यमाने त्याचा निवाडा करावा, कोर्ट तर करेलच.
तुम्ही प्रसार माध्यमांनी या ह्याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा.
या संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले जालिंदर सुपेकर यांचं नाव सातत्याने येत आहे. तर वैष्णवी हयात असताना किंवा तुमच्यासोबत काही त्यांचा संपर्क झालाय का? तर त्यांनी
मला सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो. 2 कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले.
मामाचं नाव सांगून तुम्हाला धमकी देऊन गेली. आम्ही काही.
अहो ते नेहमीच सांगायचं ना, लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलेलं आहे. त्यांच्या जन्मपत्रिकेचा तो बायोडाटा असतो, त्या बायोडाटामध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालिंदर यांचं नाव आहे खाली.
सर, तुम्ही आतापर्यंत वेळोवेळी लग्नानंतर किती पैसे दिले हगवणेंना किंवा तुमच्या मुलीच्या अकाउंटवर होते?
नाही, ते मी ते तिथं सांगू शकतो, मी आपल्या माध्यमाशी नाही सांगू शकतो.
आणि ते काल आणखी असंही म्हटले की त्यांनी एका जमिनीच्या व्यवहारासाठी वैष्णवीला तुमच्याकडे आणून सोडलं होतं कुठलीही मागणी न करता. तर त्याचा नेमका खुलासा काय? तुम्ही तिचा हक्कसोड आधी करून घेतलेला आहे का?
आता हे बघा, हे न्यायप्रविष्ट आहे, सगळं बोलणं उचित राहणार नाही, कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो, त्यामुळे मला त्याच्याशी जास्त भाष्य करायचं नाही.
नाही नाही, हा प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, जास्त न बोलता एवढंच सांगेल की तिला 6 ते 7 दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण होत होते.
आपल्या माहितीने रिपोर्टच येत तसे की 5-6 दिवस तिला मारहाण करण्यात आलेली.
हा, आणि तसे रिपोर्टही आहे. ती ज्यावेळेला एकदा आली होती 10 तारखेला, त्यावेळेला ती तशी आईपाशी बोललेली आहे की मला मारहाण होतीये, मला छळ होतोय.
हा,
पण तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही ह्याच्यावरनं तिला 7 वाजता फोन आला आणि तिला जावं लागलं.
7 वाजता तिला जावं लागलं.
काल वकिलांनी कोर्टात असाही दावा केला की वैष्णवीची मनोवृत्ती ही आत्महत्या करण्याची दिशेने होती, कारण याच्या आधी दोनदा तिने अशाच प्रकारे एकदा उंदराचं औषध करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, एकदा धावत्या गाडीतून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.
ते जे काय आहे,
त्यामुळे तिची टेंडन्सीच होती की अशा प्रकारचं करायचं.
आता ती टेंडन्सी होती की नाही होती, आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती. पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळे असते, मुलं बाळा असतील, एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील, नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं हे नका करू.
धन्यवाद.
मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.